घाट. नमस्कार. ओके, मी फक्त एकच प्रश्न विचारणार, मी जास्त वेळ घेणार नाही तुमचा. मला सांगा, तुम्हाला किती लोकांना इथे जेवढे पण आहेत स्विमिंग करता येते, पोहता येतं? नक्की पोहता येतं? ओके, लक्षात घ्या, पोहण्याचे पण वेगवेगळे प्रकार असतात. हा, फक्त थोडंसं म्हणजे या टेबलपासून त्या टेबलपर्यंत पोहणं किंवा एक 50 मीटरचा डिस्टन्स कव्हर करणं. हा, बरोबर. किती जणांना एवढं लांब पोहता येतं? समुद्रामध्ये किती लांब जाणार पोहत? झालं पोहणं संपलं? हा, ओके. सगळ्यात मोठे जे जीव जातात आहेत किंवा रेस्क्यू होतात आहेत, ओके, माझा एकच अनुभव सांगतो. गोव्यामध्ये मॅक्सिमम जे रेस्क्यू होतात ना, माझा एक मित्र बुडत होता, मला थोडं पोहता येतं म्हणून मी वाचवायला गेलो. त्या मित्रांनी मलाही धरलं, दाबलं, मीही बुडालो, तोही बुडाला. असे इन्सिडेंट खूप होतात. एकाला वाचवण्यासाठी दोन मित्र गेलेत आणि तीन जण बुडालेत. त्याच्यानंतर त्यांना लाईफ गार्ड जाऊन रेस्क्यू करून आणतात किंवा बाकीच्या गोष्टी करतात. ओके, सो मला सांगायचं एवढंच आहे की पोहण्याचे प्रकार, मित्रांनो इकडे लक्ष द्या. पोहण्याचे जे प्रकार आहेत त्याच्यामध्ये जीवरक्षण हा पोहण्याचा सगळ्यात वेगळा प्रकार आहे, ज्याच्यामध्ये मी माझ्याबरोबर एक 100 किलो किंवा 120 किलोचा व्यक्ती पाण्यातून पोहत बाहेर आणणं, 50 मीटर बाहेर काढून आणणं किंवा त्याच्यापेक्षा थोडं जास्त डिस्टन्स कव्हर करून बाहेर आणणं, याला लाईफ सेव्हिंग म्हणतात. फक्त एकटं पोहणं हे वेगळं. सो सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात आली का तुमच्या? मला पोहता येतं, पण मी कुणाचा जीव वाचू शकतो का? आम्ही स्वतः गोव्यातले लाईफ गार्ड किंवा कुठलाही लाईफ गार्ड, आम्ही स्वतः सुद्धा कुठलं इक्विपमेंट घेतल्याशिवाय पाण्यामध्ये रेस्क्यू करायला जात नाही. हा, आम्हाला येतं ती गोष्ट वेगळी, पण समुद्रात जिथं स्विमिंग पूलमध्ये तुम्हाला चारी साईडला किनारे भेटतात किंवा बाकीच्या गोष्टी भेटतात, पकडायला भेटतं. बोटीच्या जवळ असाल, बोटीतनं उडी मारली तेवढ्यापुरतं तुम्ही थोडंसं कव्हर करू शकता. बॅकअप टीम असते किंवा दुसरा एखादा माणूस असतो, रोप रस्सी फेकू शकतो, थ्रोबॅक फेकू शकतो किंवा बॉईज फेकू शकतो. हे रिंग्स असतात त्या. हा, बट समुद्रामध्ये रेस्क्यू करताना इक्विपमेंट शिवाय कोणी हिरो बनायची गरज आहे का? नाहीये ना? क्लिअर झाला विषय? ओके. आता आपण जर समुद्रात बुडाला माणूस, कोणी बुडाला, त्याचे श्वास बंद झाला, त्याचे ब्रीथ बंद झाले, त्याच्या लंग्समध्ये जे पल्स चालतात त्या पल्स बंद झाल्या, त्याच्यानंतर त्याला आपण रिकवर कसं करतो याच्याविषयी थोडंसं प्रात्यक्षिक घेऊया. अमित सर आपल्याला दाखवतील. Please sir.
लावून देऊ.
हो, आपण जे काही करतो प्रश्न होता मला.
माणूस फ्लोट होतो आणि आतमध्ये ओढला जातो, पॅनिक होतो. दुसरं, मॅक्सिमम लाईफ जॅकेट घातल्यानंतर माणसाचं तोंड जे असतं ते पुढच्या साईडला जातं. त्याला जर लेडीज वगैरे असेल ना आणि ज्याला स्विमिंग येत नाही तो कॉन्फिडन्समध्ये असतो की मी फ्लोट होणार, पण लाटा आल्यानंतर त्याचं तोंड जास्त करून पुढच्या साईडला जात जातं. तर तिकडे जर तुम्हाला माहीत नसेल की तुम्हाला बॅक फ्लोटिंग करायचं आहे तर तुम्हाला ट्रबल होतो. मॅक्सिमम लेडीजचे इन्सिडेंट जे होतात ते त्या गोष्टीमुळे होतात. म्हणून लाईफ जॅकेट पाण्यामध्ये फक्त वॉटर स्पोर्ट्समध्ये चालतं का, कोणीतरी पार्टी म्हणजे रेस्क्यूसाठी किंवा बाकीच्या गोष्टींसाठी गाईड करणारा असतो, जो जरी तोंड पाण्यात गेलं तर उचलून मागे घेऊ शकतो त्या विक्टीमला.
मग लाईफ जॅकेट म्हणजे असं आपण गेलो आणि आपल्याला पोहणं येत नसेल तर मग पाठीमागच्या साईडने फ्लोट करायचं.
हो, पाठीमागच्या साईडला फ्लोट करायचं. क्लिअर आहे विषय? तुम्हाला काय सांगायचं?
आपल्याला खालचे पण प्रात्यक्षिक दाखवायचे आहेत जे पाण्यात इम्पॉर्टंट आहेत ते. ओके, सो सगळ्यात इम्पॉर्टंट जी गोष्ट होती ती म्हणजे CPR. पाण्यातून काढल्यानंतर काय करायला पाहिजे ते खूप इम्पॉर्टंट आहे.
ज्या व्यक्तीला पल्स देत नाही.
हा, त्यालाच CPR म्हणतात. आता पाण्यातून तुम्ही वाचवलं, कसं तरी वाचवलं, दोरी दिली किंवा रेस्क्यू ट्यूब घेऊन गेला, रिंग बॅग घेऊन गेला, जॅकेट घेऊन गेला, एक बॉटल घेऊन गेला, कॅन घेऊन गेला आणि वाचला माणूस. पण त्याच्यानंतर वर आल्यानंतर त्याच्यावर जे करायला पाहिजे त्याला सगळ्यात पहिली म्हणजे म्हणतात CPR, cardio pulmonary resuscitation. Okay, cardio म्हणजे हार्ट, पल्मनरी म्हणजे लंग्स आणि रिससिटेशन म्हणजे आपण त्याला परत स्टार्ट करतो. ओके, तर हा समजा एक माणूस आहे, ओके, ज्याला पाण्यातून वर काढलाय, तर सगळ्यात पहिली काय करायला पाहिजे, त्याला डेंजर मधून क्लिअर करायला पाहिजे. म्हणजे पाण्यातून वर काढला तुम्ही, ओके, त्यालाच म्हणतात डेंजर मधून क्लिअर केलं. उन्हात, सावलीत चांगल्या ठिकाणी ठेवायला पाहिजे. उन्हात जास्त ठेवायचा नाही, सावलीत आणलं तर चांगलं आहे. अशा ठिकाणी ठेवा जिकडे परत पाणी येणार नाही, म्हणजे सेफ प्लेसवर म्हणतात त्याला, चांगल्या जागेवर. त्याच्यानंतर त्याचा रिस्पॉन्स घ्यायला पाहिजे, म्हणजे त्याच्याशी बोलायला पाहिजे. आता काय बोलणार त्याच्याशी, तर त्याला नाव विचारा, तुमचं नाव काय आहे. त्याला विचारा कुठून आलास तू, काय करतो तू, काय झालं तुला, काही पण विचारू शकता, बोलण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर जर तो बोलत नाही तर आपल्याला काय करायला पाहिजे, त्याला टॅप करायला पाहिजे, म्हणजे हातने टॅप करायला पाहिजे. विचारा की बाबा तू कुठून आलास, काय होतं तुला, डोळे उघड, असं काहीतरी विचारा. टॅप केल्यानंतर जर तुम्हाला वाटतं की तो काही रिस्पॉन्स देत नाही, म्हणजे बोलत नाही, काही करत नाही, तर आपल्याला लगेच कुणाला तरी हेल्पला बोलवायला पाहिजे, म्हणजेच ॲम्ब्युलन्सला कॉल करायला पाहिजे मदतीसाठी. ॲम्ब्युलन्स किंवा 108 काही म्हणू शकता तुम्ही, त्याला बोलवायला पाहिजे. त्याच्यानंतर लगेच आपल्याला काय करायला पाहिजे, एअरवे चेक म्हणजे एअरवे म्हणजे काय होते, तुमचे जर मान जर खाली पडलेली असेल तर तुम्हाला श्वास घ्यायला प्रॉब्लेम होणार, त्रास होणार.
आम्ही सर एखाद्या विद्यार्थ्याला करावं लागेल म्हणा, तुम्ही नीट ऐका म्हणून सांगा मी
हे व्यवस्थित बघा, हे फक्त पाण्यासाठी नाही आहे, हे तुम्ही घरात जरी काही झालं म्हणजे हार्ट अटॅक आला, चोकिंग झालं, शॉक आला, ऍक्सिडेंट झालं, तेव्हाही तुम्ही करू शकता. आणि हे व्यवस्थित बघा आणि हे तुम्हाला करायला पाहिजे. आम्ही कोणाला तरी बोलणार की तुम्ही या आणि करून दाखवा.
आता एक सगळं आहे ना, त्यांना पण एक डेमो द्यायला बोलवणार आहे.
हो हो, तुमच्यातल्या कुणाला तरी बोलवणार आणि एक डेमो करायला सांगणार. सो व्यवस्थित बघा, हा CPR भरपूर गरजेचा आहे. ओके, याच्या पहिले आम्ही स्कूलमध्ये हे करत होतो, छोट्या छोट्या मुलांना हे दाखवलेलं. तिकडच्याच एका मुलाच्या घरात एका आजीला स्ट्रोक आला, हार्ट अटॅक आला आणि घरात कुणी नव्हतं. एक 10 वर्षाची 5 वर्षाची मुलगी फक्त घरात होती. तिने लगेच ॲम्ब्युलन्सला कॉल केला, म्हणजे मदतीसाठी बोलवलं आणि CPR start केलं. आज त्याची आजी जिवंत आहे अजूनपर्यंत. ओके, म्हणून CPR भरपूर इम्पॉर्टंट असतो. ओके, तर एअरवे चेक करायला पाहिजे. ज्याची मान जर खाली आहे तर आपल्याला सरळ वर करायला पाहिजे, त्याच्या तोंडात ओपन करून बघायला पाहिजे की खाली काही गेलं की नाही. म्हणजे त्याची जीभ जी असते ती आपोआप मागे जाते किंवा काही खाल्लेलं असेल तर ते वर येतं आणि इकडे चोक होतं. म्हणून ते आपल्याला काय करायला पाहिजे, क्लिअर करायला पाहिजे. पिस्टल ग्रीप करून चीनवर ठेवा व ते क्लिअर करा, क्लीन करा व्यवस्थित. जर व्यवस्थित क्लीन केलं तर लगेच तो श्वास पण घेऊ शकतो. ओके, जर तुम्हाला वाटतं की एअरवे क्लीन झाली आहे तर लगेच आपण काय करू, ब्रीथ चेक करू. ब्रीथ चेक कसं करतात तर लुक, लिसन, फील. म्हणजे लुक म्हणजे तुम्ही त्याच्या छातीवर बघा, कान तुमचा आहे तो त्याच्या नाकच्या जवळ घ्या व बोर्ड जे आहे किंवा हात त्याच्या छातीवर ठेवा आणि एका हाताने तुम्ही त्याचे पल्स पण चेक करू शकता, म्हणजे नाडी चेक करू शकता की तो जिवंत आहे की नाही. याला म्हणतात पल्स चेक करणे. तुमच्या गळ्याच्या साईडला, दोन्ही साईडला पल्स असतात. इकडे हात ठेवल्यानंतर ठोक्याचा अंदाज येतो, म्हणजे आपण जिवंत आहे. ओके, हे इकडे हात ठेवून तुम्ही चेक करू शकता. जर तुम्हाला वाटतं काही होत नाही, म्हणजे श्वास इकडे फील होत नाही, हाताला स्पर्श केल्यानंतर काही कळत नाही, हालचाल पण पोटाची होत नाही आणि इकडे पण तुम्हाला काही भेटत नाही, लगेच तुम्ही श्वासोश्वास द्या. ओके, माउथ टू माउथ आम्ही पहिली म्हणत होतो, पण आता तुम्ही माउथ टू माउथ देऊ शकत नाही, दुसऱ्याच्या तोंडाला आपल्याला तोंड लावता येत नाही, म्हणून आपण पॉकेट मास्कचा उपयोग करू शकतो किंवा हँकी जो तुमच्याकडे रुमाल असतो तो पण त्याच्या तोंडावर घालू शकतो किंवा एक बॉटल, काही पण. जर काहीच नाही तर त्याचं तोंड बंद करा आणि सरळ नाकामध्ये तोंडाने 2 वेळा श्वास द्या.
श्वास द्यायला पाहिजे. हा केव्हा करतो आपण? जर बुडलेला आहे तर, म्हणजे ज्याला पाण्यातून काढलं त्याला श्वास लगेच द्यायला पाहिजे. असं केल्यानंतर तो उठू पण शकतो, त्याला श्वासोश्वास येऊ पण शकतो. जर वर ऍक्सिडेंट झालेला आहे, स्ट्रोक आलेला आहे, तर श्वास द्यायची गरज नाही. डायरेक्ट तुम्ही काय करू शकता, चेस्ट मेजरमेंट घ्या आणि कंप्रेशन, याला म्हणतात 30 कंप्रेशन. दोन्ही निपल्सच्या मध्ये चेस्ट मध्ये आपलं हाड हे ना लेफ्टला ना राईटला, फक्त मध्येच असते. पण खूप जणांना असं असतं की माझं हाड डाव्या साईडला आहे. कधीही हाड डाव्या साईडला नसतं, सगळ्यांचं हाड हे मध्ये असतं. Okay, slightly tilted on left side म्हणजे थोडंसं झुकलेलं असतं डाव्या साईडला, म्हणून लोक म्हणतात की डाव्या साईडला, पण हाड मध्येच असतं. सो आपल्याला दोन्ही हाताचा कोना करायला पाहिजे आणि दोन्ही हाताचा प्रेशर बरोबर त्याच्या चेस्टच्या मध्ये जेवढं वजन होईल तेवढं त्याच्यावर प्रेशर द्या आणि 30 वेळा दाबण्याचा प्रयत्न करा. बघा कसं दाबतात ते, दोन्ही हात एकदम सेंटरवर घेतले, इंटरलॉक केले आणि जो पाम ऑफ हील असतो, हा जो इम्पॉर्टंट भाग आहे तो चेस्टवर ठेवला आणि वजन 30 वेळा त्याच्यावर घालायला पाहिजे. समांतर वजन जायला पाहिजे, कमी नको जास्त नको, व्यवस्थित. कारण आपलं हाड जे पंपिंग करतं ते व्यवस्थित पंपिंग करतं. ओके, थोडं कमी किंवा थोडं जास्त असं काही करत नाही. आता कोणासाठी केवढा 30 वेळा कंप्रेशन करा, बघा 30 वेळा कंप्रेशन, हे असं कंप्रेशन व्हायला पाहिजे, म्हणजे चेस्ट बरोबर खाली जायला पाहिजे, तरच माणूस जिवंत होऊ शकतो. जर तुम्ही थोडं लाईट म्हणजे वजन घातलं नाही किंवा एकदम जास्त फोर्स दिला तर याचा उपयोग होणार नाही. हे कंटिन्यू 2 मिनिटांमध्ये 6 वेळा व्हायला पाहिजे. 2 मिनिट्स 6 सायकल म्हणतात याला. असं केलं, याच्यानंतर पुन्हा एकदा परत चेक करा पल्स किंवा श्वास, याच्यामध्ये पण त्याला तो जिवंत होऊ शकतो. जर झाला नाही तर लगेच पुन्हा 2 मिनिट 6 सायकल कंटिन्यू, जोपर्यंत तुमच्या मदतीसाठी कुणी येत नाही. समजा तुमच्यासारखा ज्याला सीपीआरचं नॉलेज आहे तो आला, जर तो मध्येच स्वतः करू शकतो. म्हणून आपण हे सीपीआर देताना काय करतो, मोठ्या मोठ्याने ओरडतो. म्हणजे आता मी काय करतो, 2 वेळा ब्रीथ देतो, आता मी 30 वेळा दाबतो, 1 2 3 4 5 असं 30 वेळा. आता मी परत 2 वेळा श्वास देतो, आता मी परत 30 वेळा दाबतो. असं केल्यानंतर समोरच्या व्यक्तीला कळणार की तुम्ही काय देता. जर 2 मिनिटं झाली, 4 मिनिटं झाली, आता तुम्ही थकला तर तुम्ही कंटिन्यू करू शकत नाही, कारण तुम्ही पण त्याच्यासोबत झोपू शकता, म्हणजे तुम्हाला पण प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून सीपीआर ओरडून करायला पाहिजे.
सीपीआर कधी बंद करणार? समजा मध्येच त्याने काय केलं, हात किंवा डोळे हालचाल केली, तर तिथेच तुम्ही स्टॉप सीपीआर करा, थांबवा सीपीआर. लगेच त्याला रिकव्हरी पोझिशन मध्ये घाला. हे पोझिशन भरपूर इम्पॉर्टंट आहे. पाण्यातून कुणालाही काढल्यानंतर जर वाढतो तो, त्याला चक्कर येते, तर त्याला पाठीवर झोपवायचं नाही, पाठीवर झोपवायचं नाही, त्याला पोटावर पण झोपवायचं नाही, त्याच्या पोटातनं पाणी काढायचं पण नाही. सरळ रिकव्हरी पोझिशन, याला 7 steps of recovery position म्हणतात. आपण रात्री एका साईडला झोपतो ना, एका साईडला यावे असं, तसंच आपल्याला झोपवायला पाहिजे. मी हे तुम्हाला खाली पाण्यामध्ये जेव्हा काढणार ना तेव्हा दाखवणार. Okay, recovery position. भरपूर लोक काय करतात, त्याचं पोट दाबतात किंवा त्याला पाठीवर झोपवतात किंवा त्याला बसवतात. नाही, रिकव्हरी पोझिशन या पोझिशन मध्येच घालायला पाहिजे. म्हणजे जर त्यांनी डोळे, कान म्हणजे हात वगैरे हलवले तर लगेच रिकव्हरी पोझिशन मध्ये घाला. जर ॲम्ब्युलन्स आली तर सीपीआर स्टॉप करा, त्यांना हँडओव्हर करा, म्हणजे त्यांच्या हवाली द्या. जर डॉक्टर कोणीतरी आहे, जर ते सीपीआर करतात किंवा ते चेक करतात तर सीपीआर स्टॉप करा. जर याला आता म्हणतात शॉक देण्याचं मशीन, ओके, हे शॉक देण्याचं मशीन काय काम करते, हे स्वतः शॉक देते. हे स्वतः बोलणार की स्टॉप सीपीआर, थांबवा सीपीआर, तेव्हा तुम्ही सीपीआर थांबवा. ओके, कधी सीपीआर थांबवायचा कळालं तुम्हाला? जर माझ्यानं होत नाही तर सीपीआर थांबवा. जर तुमच्यासारखा जो सीपीआर करणारा कोणी आला, तो बोलतो मी करतो, तर करू दे त्याला सीपीआर. ॲम्ब्युलन्स आली, ॲम्ब्युलन्सची माणसं आली, ती त्याला हँडओव्हर केलं, त्यांना सोपवलं, स्टॉप सीपीआर. डॉक्टर आहे किंवा ॲम्ब्युलन्स, सॉरी, तुम्ही हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला तर सीपीआर थांबवा.
पिक्चरमध्ये वगैरे बघितलंय ना, डॉक्टर ट्रीटमेंट करतो, शॉक देतो, व्यक्ती उठतो उडतो. हा, त्याच प्रकारचं आपलं हँडी मशीन आहे. ओके.
ओके, सीपीआर कळाला तुम्हाला? याच्यामध्ये काय असतं ना, कॅटेगरी पण असते सीपीआर मध्ये. म्हणजे समजा तुम्हाला छोटी मुलं भेटली, मोठे आहेत, तर कसं सीपीआर करणार? समजा 1 वर्षाच्या खाली जर मुलगा, हा काय पाण्यात जाणार नाही, पण समजा कोणीतरी घेऊन गेला, 8 महिन्याचा मुलगाला कोणा घेऊन आणि वेव्स आली, लाट आली आणि तो खाली पडला, तर आपण त्याला पण चेक करायला पाहिजे, ड्रीप चालते, पल्स चालते की नाही. तर त्याला सीपीआर जरा वेगळा आहे. त्याला सीपीआर बघा 2 बोटाने, बाकी सगळं सेमच आहे, पण याच्यावर जो वेट घालणार तुम्ही, हा जास्त वेट घालू शकत नाही, कारण त्याचं जे हृदय हाड आहे ते त्याच्या मुठी एवढं आहे. माझं हृदय माझ्या मुठी एवढं, म्हणजे आपल्याला कळणार की आपलं हृदय किती आहे ते. बघा तुमचं हृदय किती आहे ते, आपल्या मुठी एवढं आपलं हाड असते. ओके, हे माझं हाड आहे, म्हणून त्याचं हाड किती आहे, एकदम छोटं आहे. सो आपल्याला 2 बोटाने त्याला काय करायला, सीपीआर. आता याला श्वास कसा देणार, तर आता मोठा श्वास देऊ शकतो का याला आपण हू करून? नाही ना. मग याला एकदम सिंपल ब्लो करायला पाहिजे, हू कर एकदम दोन वेळा, म्हणजे त्याचं लंग्स जे पॉवर आहे एकदम छोटा आहे. आता समजा 1 वर्षाच्या वर आणि 8 वर्षाच्या खाली म्हणजे छोटा मुलगा, ओके, बेबी, याला बेबी म्हणतात. याची पल्स आपण गळ्याकडे चेक करू शकत नाही, याची पल्स आपण आर्म, हाताच्या खाली बघा, याला म्हणतात ब्रेशियल पल्स. ओके, इकडे चेक करायला पाहिजे. इकडे जर आपण चेक केली छोट्या मुलाची तर इकडे दाब दिला जाणार नाही, त्याला अजून त्रास होऊ शकतो. सो ब्रेशियल पल्स चेक करतात. 1 वर्ष ते 8 वर्ष एवढा वर्षाचा जर छोटा मुलगा पाण्यात बुडाला, ओके, तर आपण CPR कसा देणार? आता याला 2 बोटाने देऊ शकतो काय किंवा 2 हाताने देऊ शकतो काय CPR? नाही. तर याला आपल्याला कसा CPR द्यायला पाहिजे? एका हाताने. बघा, एका हाताने, कारण त्याचं जे हृदय आहे ते त्याच्या मुठी एवढं आहे. सो एका हाताने. आता आपण याला सगळ्यांना जे सायकल आहे 2 मिनिट 6 सायकल ही सेम ठेवायला पाहिजे. 2 minute 6 cycle, 30 compression, 2 breath, हे सगळं सेम. पण दाब कसा आहे? छोट्या एकदम बेबीला आहे 1 वर्षाच्या खाली 2 बोटाने, 1 ते 8 वर्षाच्या मध्ये आहे तर त्याला एका हाताने. याचे पण पल्स इकडे चेक करू शकतो आपण. रिकव्हरी पोझिशन बेबीचं जरा वेगळं आहे, बाकी 8 वर्षाच्या मुलाचं किंवा मोठ्या माणसाचं रिकव्हरी पोझिशन सेम आहे. ओके, सो 8 वर्षाच्या वर जे आहे त्याला आपण तुम्हाला दाखवलं 2 हाताने CPR देतात. यामध्ये कुणाला प्रश्न आहे काय CPR मध्ये? कारण वेळ भरपूर कमी आहे. CPR आम्ही भरपूर मोठा लेक्चर आहे, कारण CPR जो आहे हा नो पल्स नो ब्रीथ या व्यक्तीलाच दिला पाहिजे. घरी जाऊन आम्ही कुणावरही प्रॅक्टिस करू शकत नाही. आज आम्हाला दाबण्यासाठी शिकवलं, जे छातीच्या मधोमध दाबतात त्याच्याने काय होतं, माणूस जिवंत होतो. कोणी झोपलेला आहे त्याच्यावर जाऊन जर तुम्ही CPR practice केली काय होणार? म्हणून माणूस मरू शकतो. ओके, म्हणून चुकून सुद्धा घरातल्यावर खेळतात तिकडे कुठेही प्रॅक्टिस करायची नाही. प्रॅक्टिस करायला पाहिजे तर हा असला, याला डमी म्हणतात, किंवा आपल्याकडे पिलो, चादर, गादी या ज्या काही वस्तू आहे ते ठेवा, त्या ठेवा आणि त्याच्यावर प्रॅक्टिस करा. एक माणूस समजून, पण घरी कोणावरही प्रॅक्टिस करायची नाही. जिवंत माणसाचं हाड दाबल्यानंतर त्याला अजून त्रास होऊ शकतो. हाड म्हणजे कंप्रेस जे करतात ते कोणावर करायला पाहिजे? नो पल्स आणि नो ब्रीथ, ज्याची नाडी चलत नाही आणि ज्याला श्वास घेता येत नाही त्याच्यावरच CPR करतात. ओके, एवढं लक्षात ठेवा, थोडं कुणालाही प्रॅक्टिस करू नका. काही डाऊट आहे काय, प्रश्न आहे काय कुणाला? काय करायला पाहिजे CPR मध्ये? काही कळलं नाही तर प्लीज विचारा.
तर त्या साईडच्या मुलांना पहिलं पुढे बोलून.
त्यांना डेमोमध्ये सहभागी.
ओके, एक माणूस कोणतरी या त्यातलाच या थोडं एकदा CPR demo करा. काही काही चुकलं तर आम्ही इकडे आहोत, काही होणार नाही. या स्काय ब्लू वाले या या या. अरे लाजू नको, हे मजा येते याच्यावर प्रॅक्टिस करायला, कारण हा एकदा परत भेटत नाही इकडे. <laughs> हो ये बाळा, ये स्काय ब्लू ये ना. अरे मागे कशाला बघतो, ये इकडे ये, तूच तूच ये. ये.
पनिशमेंट कशाला हो?
नाव काय तुमचं?
एक्सपिरियन्स वाढणार त्याचा.
तन्मय जोशी. व्हेरी गुड. हा, पुढे आल्याबद्दल क्लॅप करा जरा. ओके, सगळ्यात पहिली काय करायला पाहिजे? जर कोण बुडतो त्याला पाण्यातून वर काढल्यानंतर काय करायला पाहिजे? ओके, पाण्यातून वर काढल्यानंतर काय करायला पाहिजे? किंवा हार्ट अटॅक आला, शॉक आला, ब्लिडिंग झालं, ऍक्सिडेंट झालं, काहीतरी झालं आणि माणूस पडलेला आहे, तर काय करायला पाहिजे? त्याला चांगल्या जागेवर आणून ठेवायला पाहिजे. पाण्यात.